नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या लिंबूच्या चकत्या करून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी अगदी तुम्ही वर्षभरसुद्धा टिकू शकता बरं का. एकदम आगळी वेगळी तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवे ते म्हणजे लिंब. मी प्रमाण सांगायला गेलं तर इथं ना अर्धा किलो इतकंही लिंब घेतले आणि नगामध्ये सांगायला गेलं तर चांगली मोठीच आहेत बघा, जरा ही 10 लिंब घेतलेत बघा. आता आपल्याला काय करायचं, ही लिंब छान स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. लिंब ताजी फ्रेश अशी घ्यायची बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये ना जास्त असा रस असतो, पातळ सालीची घ्यायची. आता ही लिंब ना सर्व एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. लिंब बुडेल इतकं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि अगदी ही लिंब तुम्ही ना ह्या पाण्यामध्ये तासभर अशीच भिजत ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण आता माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी इथं काय मी भिजत ठेवणार नाही. पाण्यामधनं छान अशी चोळून चोळून ना पुसून घेणार आहे. मला ना जरासुद्धा पाणी राहता कामा नये. अगदी तुम्ही फॅनखाली अर्धा तास ही लिंब सुकून घेतला तरीसुद्धा चालेल बरं का. जी आपली रेसिपी आहे का नाही ती अगदी वर्षभर टिकण्यासाठी का नाही काळजी घ्यायला लागते बरं का. म्हणजे लिंबाला जरा जरी पाणी राहिलं ना आणि आपण ही रेसिपी करत असताना कुठेही ओलावा आला तर मात्र ही रेसिपी वर्षभर टिकणार नाही, त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. स्वच्छ चांगले कोरड्या रुमालनी नाही तर मी ही लिंब सर्व पुसून घेतलेत. आता आपल्याला काय करायचे आहे, लिंबाच्या ना चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर धारदार चाकू असेल ना तर सहजपणे छान चकत्या होतात. सुरुवातीला जरा जमत नाहीत पण एकदा का हात बसला ना तर छान होतात. आता चकत्या जर पातळ केला तरीसुद्धा फायदा आहे आणि चकत्या जर जाड जरा ठेवला तरीसुद्धा फायदा आहे. ते म्हणजे काय माहिती आहे का, आपण हे लिंबाच्या चकत्यांना सुकवणार आहोत, मग पातळ असल्यामुळे ना त्या लवकर सुकल्या जातात आणि सुकून झाल्यानंतर ना खूपच पातळ पातळ अशा होतात. पण ह्या जर चकत्या जरा जाड असतील ना तर मात्र छान ह्या चकत्यांना आकार तसाच राहतो बरं का, म्हणजे कुठेच मध्ये तुटत वगैरे नाहीत. आता बाकी तुमची मर्जी. आता बघा इथं मी मध्यमच आकाराच्या करते, अति जास्त पातळसुद्धा नाही आणि अति जास्त जाडसुद्धा नाहीत. आता सर्व लिंबाच्या ना अशाच चकत्या करून घेणार आहे बघा. मस्त छान एकसारख्या इथं चकत्या करून घेतल्या. लगत हाताने का नाही ह्याच्या चकत्या करायच्या, लिंबू अति जास्त दाबून ना चकत्या करायच्या नाहीत, नाहीतर त्याच्यातला रस जो असतो ना तो लिंबू दाबल्यामुळे ना जास्तचा बाहेर निघतो म्हणून. आता काय करायचं, ह्या चकत्यांमध्ये जे बी दिसतात ना लिंबूचे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत बरं का, बिलकुलसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर कडवट चव येते. बघा आपण आत्तापर्यंत कुठलीही रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत लेमन कॅन्डी. अगदी तुम्ही वर्षभरसुद्धाही खाऊ शकता बरं का, इतकी छान चटपटीत होते. ज्या अगोदर बघा तुम्हाला मी 2 ते 3 प्रकारचं ना लिंबू मिरचीचं लोणचं दाखवलेलं आहे, जसं की लाल तिखट वापरून लोणचं, त्याचबरोबर आपण पिवळंसुद्धा लोणचं केलेलं आहे, म्हणजेच की लिंबू मिरचीचं, त्याच्यामध्ये लाल तिखट न वापरता. ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहायला विसरू नका.
तर आज जरा आपण ना चटपटीत वेगळ्या पद्धतीत ही लेमन कॅन्डी करत आहोत बरं का. म्हणजे ही कशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. सर्व लिंबाच्या छान चकत्या करून घेतल्यात, दिसायला किती छान दिसतात तो. आता चला ह्याचं काय करायचं ना तुम्हाला मी पुढे सांगतेच. पुढं काय करायचं आहे आपल्याला, ह्या ज्या लिंबाच्या चकत्या आहेत ना त्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये का नाही खाली एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे आणि इथं कुकरचा डबा ठेवला, त्याच्यामध्ये ह्या लिंबाच्या चकत्या काढून घेणार आहे. पाणी वगैरे बिलकुलसुद्धा वापरायचं नाही बरं का. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे वरून ना पाणी पडणार नाही ह्याच्यावरती वाफेचं. आणि कुकरचं झाकण लावून ना आपण एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 4 शिट्ट्या काढून घेतल्यात, कुकर पूर्णपणे थंड झाला, त्याची वाफ गेली की आता कुकरचं झाकण काढून घेतलं आहे बघा. आणि वर जे डिश झाकली होती ते काढून घेऊयात, कुकरचा डबा काढून घेणार आहोत आता आपण. मस्त बघा शिजवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, ह्या ज्या चकत्या आहेत ना त्या छान मऊ होतात बघा, जे अगदी शिजवल्यामुळे नरम होतात. आता इथं मी कुकरला शिजवून घेतलं. अगदी तुम्ही पातेल्यामध्ये ना पाणी ठेवून डब्यामध्ये जरी चकत्या घालून शिजवून घेतलात तरीसुद्धा चालेल, एक 7 ते 8 मिनटं. आता काय करायचं आपल्याला, हे गाळणीमध्ये असं गाळून घ्यायचं आहे, कारण लिंबाचा जो रस असतो का नाही तो निघलेला असतो, तो आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचा नाही, म्हणून असं गाळून घेणार आहोत आपण. अगदी ह्या चकत्या गाळ होसपर्यंत शिजवायच्या नाहीत बरं का, जरी तुम्ही पातेल्यामध्ये शिजवून घेतलात तरीसुद्धा अशा चकत्या अख्ख्याच राहायला हव्यात बघा. आता इतकं पाणी निघालं हे आपण बाजूला करून घेऊयात. आणि इथं बघा आता ह्या ज्या चकत्या आहेत ना त्या आपण कढईमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये इथं वापरणार आहे मी गूळ. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथं बघा आपल्या घरामध्ये एक वाटी असते का नाही मध्यम आकाराची, ती वाटी भरून इतकी मी साखर घातली. आपले लिंब का नाही अर्धा किलो होते, त्याच्यासाठी बघा इथं मी साधारण एक 100 ग्रॅम इतकी साखर वापरले बरं का. आता का नाही आपल्याला साखर आणि लिंब छान यांचा एकजीव झाला पाहिजे, इतपत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी का नाही गॅसवरती ही कढई नेऊन ठेवले आणि आपण सतत हलवत राहणार आहोत. जसजशी ह्याला उष्णता लागेल, साखर असल्यामुळे साखरेचं पाणी होतं आणि पूर्णपणे पाणी आटूसपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे बघा. हे पातळ झालं तर बिलकुलसुद्धा घाबरून जायचं नाही, फक्त आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे बघा. बघा जसजशी साखर वितळते तसंच तुम्हाला इथे खाली पाणी दिसत असेल. गॅस हा मध्यम ठेवायचा, अति जास्त फास्ट ठेवायचा नाही बघा, नाही तर साखरेचा पाक होतो. लिंबाला सगळीकडे साखर ही आपली लागायला हवी. पाकामध्ये ह्या लिंबाच्या चकत्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या खायला ना आंबट गोड मस्त टेस्टी लागतात बघा. बघा आता साखर विरघळले, किती पाणी झाले बघा. आता ह्याच्यामध्ये आपण हे शिजवून घेऊयात. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे, फक्त सतत हलवत राहायचं आहे, बाकी काहीच नाही. ह्याच्यावरती झाकण वगैरे बिलकुलसुद्धा ठेवायचं नाही. बघा अगोदर किती पाणी होतं आणि आता बघा तुम्हाला पूर्णपणे पाणी कमी झालेलं दिसत असेल. जवळजवळ हे पूर्णपणे साखरेचं पाणी आटायला ना 7 ते 8 मिनटं लागले. आता शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे ओवा. तर ओवा बघा मी खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून घेतला आहे, कुटल्यामुळे ना त्याचा फ्लेवर आणखीन छान वाढतो म्हणून.
तो सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेतला. त्याच्यानंतर इथं काळं मीठ घातलेलं आहे अर्धा चमच इतकं, साधं मीठ एक घालायचं आहे पाव चमच इतकं आणि सर्व ह्या मिक्स करून घेणार आहोत. आता खाली आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता का नाही सर्व हे मिसळून घेणार आहोत, कारण पूर्णपणे पाणी आटल्यामुळे का नाही हे करपायला लागतं, म्हणजेच की रंग बदलू शकतो, म्हणून लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. कारण कढई ही जाड बुडायची असते, तापलेली असते, त्यामुळे बघा सगळ्यांचा एकजीव झालेला आहे. लिंबाच्या फोडीला सगळीकडनं साखर लागलेली आहे. जो आपण साखरेचा पाक केला तो ओवा घातल्यामुळे छान फ्लेवर येतो. काळं मीठ आणि साधं मीठसुद्धा घालून सर्व मिसळून घेतलं आहे. बघा अगदी तुम्ही हे थंड झाल्यानंतर असं जरी खाल्लात ना किंवा वरण भात त्याच्यासोबत एक फोड घेऊन अशी खाल्लात ना, इतकं खायला भारी लागतं ना, खूप भारी छान लागते बरं का ही लेमन कॅन्डी. पण जर तुम्हाला वर्षभरासाठी टिकवायची असेल तर काय करायचं माहिती आहे का, इथं खाली एक ताट घेतलं आहे, ताटाला तूप लावून घेतलं आहे आणि हे सर्व जे लेमनच्या चकत्या आपण शिजवून घेतलेल्या त्या सर्व इथं काढून अशा पसरून घेतल्यात. कारण आता आपण हे उन्हामध्ये ठेवणार आहोत आणि 2 दिवस ना उन्हामध्ये आपण सुकून घेणार आहोत बरं का. अति जास्त कडकडीत सुकवायचं नाही आपल्याला, नाहीतर त्याचा पूर्ण रस निघून गेला तर तितकं खायला चव लागणार नाही, खूप कडक अशा ह्या चकत्या होतील. बघा इथं उन्हामध्ये मी ठेवलं आहे, पण उन्हामध्ये ठेवण्याच्या अगोदर ह्या ताटावरती ना रुमाल असा झाकला आहे, जेणेकरून धूळ किंवा काही कचरा ह्याच्यामध्ये पडायला नको म्हणून. आता 2 दिवसानंतर मी दाखवत आहे. वाव, बघा छान रसरशीत तुम्हाला इथं चकत्या दिसत असेल. म्हणून तुम्हाला सांगितलं जास्त अतिसुद्धा कडकडीत सुकवायचं नाही, कारण हे लोणचं खूप कडक होईल म्हणून. एकदम खायला हे आत्ता खाल्लात ना तुम्ही इतकं भारी खायला लागतं ना, आणि कोणाला जरी खायला दिलात ना तर सर्वांना आवडणार बरं का. आंबट गोड चवीच्या ह्या आपल्या चकत्या होतात. बघा तुम्हाला सांगितलं होतं ह्या चकत्या जर पातळ असेल तर लगेच सुकल्या जातील, पण जरा जाड असत्या ना तर छान ह्या अख्ख्याच्या अख्ख्या चकत्या तशाच राहिल्या असत्या. थोड्याशा चकत्या पातळ असल्यामध्ये मध्ये मध्ये तुम्हाला तुटलेल्या दिसत असतील बघा. म्हणजे सर्व काही चकत्या तुटत नाहीत, फक्त थोड्याफार चकत्या अति पातळ असल्यामुळे तुटल्या जातात, पण काही फरक पडत नाही. खायला खूप छान ह्या चकत्या लागतात बरं का. तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, इतकं मस्त लागतं. तुम्ही ज्याला कोणाला खायला द्याल ना त्या सर्वांना आवडणार, ह्याचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवाय तुम्हाला हे नेमकं कसं बनवलं हे सुद्धा विचारल्याशिवाय राहणार नाही. कधी कधी बघा ताप येतो, सर्दी असते, तोंडाला चव नसते. ही लेमन कॅन्डी आहे ना ती पाचक आहे. शिवाय जेवल्यानंतर तोंडाचा मुखवाससुद्धा म्हणून तुम्ही ही लेमन कॅन्डी खाऊ शकता. खरंच खायला खूप छान लागते. अगदी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अशी भरून ना वर्षभरसुद्धा खाऊ शकता बरं का, खराब होत नाही. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मात्र आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.